स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल. मिठाचे हे उपाय पहिल्या दिवसापासूनच अनुभव द्यायला सुरुवात करतील. जर तुमच्या हातात पाण्यासारखे पैसे उपलब्ध व्हावे असे वाटत असेल तर मिठाचे हे उपाय ताबडतोब करा. मुलं अभ्यासात हुशार होतील आणि शिस्तप्रियेने वागू लागतील. नवरा बायकोंमधील वाद मिटतील, तुटलेली नाती सुधारतील आणि कितीही मोठे दोष निघून जातील. घरात पैशांचा प्रवाह कायम राहील. मीठ कसे वापरायचे हे खूप कमी लोकांना माहीत आहे, पण इथे आम्ही तुम्हाला अन्नपदार्थांमध्ये मिठाचे वापर सांगणार नाही. पण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मिठाचे असे काही चमत्कारिक उपाय सांगणार आहेत की जर तुम्ही ते जर तुम्ही ते श्रद्धाभक्तीने अवलंबले तर तुमच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही आणि घरात नेहमी शांती राहील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. घरातील रोग, आजार, गरिबी, दुःख, संकटे सर्व काही घाबरून पळून जातील. वर्षभर घरात पैसा येत राहील आणि तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. पण या व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हाला ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि Glow Marathi चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. मिठाचे तीस प्रभावी वास्तू उपाय सुख, समृद्धी आणि आर्थिक स्थैर्यासाठी आहेत. वास्तुशास्त्रात मिठाला विशेष महत्त्व आहे. मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठीच नव्हे तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील केला जातो. मिठामुळे आयुर्वेद आणि तंत्रशास्त्र आणि वास्तुशास्त्र यांमध्ये मिठाच्या उपयोगांचा विस्तृत उल्लेख आहे. योग्य पद्धतीने मिठाचा उपयोग केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर आपल्याला समुद्री मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. तर असे मीठ समुद्रमंथनातून उत्पन्न झालेले आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते. त्याचा वापर केल्यामुळे घरात वैभव लक्ष्मी नांदते, घरात शांतता राहते आणि सौख्य संपन्नता वाढते. मिठाचे असे तीस प्रभावी उपाय पाहूया जे तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम देऊ शकतात. नकारात्मक परिणाम दूर करण्यासाठी मिठाचे उपाय नंबर एक, काचेच्या वाटीत समुद्री मीठ ठेवा. घराच्या चारही कोपऱ्यात समुद्री मीठ ठेवावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा शोषली जाते आणि वातावरण सकारात्मक राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहिली तरच समृद्धी आपोआप वाढते. नंबर दोन, टॉयलेटमध्ये काचेच्या वाटीमध्ये समुद्री मीठ ठेवा. घरातील टॉयलेट हे नकारात्मक ऊर्जेचे प्रमुख केंद्र मानले जाते. एका काचेच्या वाटीत समुद्री मीठ ठेवल्याने ही ऊर्जा कमी होते. नंबर तीन, मिठाच्या पाण्याने पोछा मारणे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने पोछा मारावा. यामुळे घरात शांतता आणि प्रसन्नता राहते. नंबर चार, आंघोळीच्या साठी मिठाचे पाणी वापरावे. नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळवण्यासाठी स्नानाच्या पाण्यात समुद्री मीठ टाकावे. यामुळे मानसिक ताण कमी होतो. नंबर पाच, हळद आणि मीठ मिसळून पोछा मारणे. हळद आणि मीठ एकत्र मिसळून पोछा मारल्यास घरातील नकारात्मकता पूर्णतः नष्ट होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. धनप्राप्तीसाठी मिठाचे उपाय. नंबर सहा, तिजोरीत चांदीच्या नाण्यासोबत मीठ ठेवा. मीठ आणि चांदीचे नाणे एकत्र ठेवून तिजोरीत ठेवल्यास धनलाभ होतो. नंबर सात, पाकिटात मिठाचा छोटासा खडा ठेवा. पाकिटात मिठाचा छोटा खडा ठेवल्यास पैसा टिकतो आणि अनावश्यक खर्च कमी होतो. नंबर आठ, मिठाच्या बरणीवर लाल कापड बांधून ठेवा. लाल कापड आणि मीठ एकत्र ठेवल्यास धनसंपत्ती वाढते. नंबर नऊ, सुपारी आणि मीठ धनस्थानात ठेवा. धनस्थानात मिठासोबत सुपारी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य येते. नंबर दहा, कपड्यात मीठ बांधून ठेव कपड्यात मीठ बांधून व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवा. व्यवसायाच्या गल्ल्यात मी कपड्यात मीठ बांधून ठेवल्यास नफा वाढतो. नंबर अकरा, सुख शांतीसाठी मिठाचे उपाय. मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवणे. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला थोडे मीठ ठेवले तर नकारात्मक शक्ती आत येत नाही. नंबर बारा, घरात मिठाच्या पाण्याची फवारणी करणे. घरातून आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याची फवारणी करावी. नंबर तेरा, वास्तुदोष असलेल्या खोलीत मीठ ठेवा. वास्तुदोष असलेल्या खोलीत मिठाची वाटी ठेवल्यास दोष नष्ट होतो. नंबर चौदा, नजर दोषासाठी हा उपाय. हातभर मीठ घेऊन व्यक्तीच्या भोवती तीन वेळा फिरवून वाहत्या पाण्यात टाकावे किंवा बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये टाकून पाणी सोडावे. नंबर पंधरा, मिठासोबत लिंबू ठेवणे देखील. दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मिठासोबत लिंबू ठेवल्यास वाईट नजर लागत नाही. नंबर सोळा, आरोग्यासाठी मिठाचे उपाय. सर्दी पडसं झाल्यास मिठाच्या पाण्याची वाफ घ्या. गरम पाण्यात मीठ टाकून वाफ घेतल्यास सर्दी लवकर बरी होते. नंबर सतरा, शरीरातील थकवा दूर करण्यासाठी मिठाच्या पाण्यात पाय बुडवल्यास थकवा दूर होतो. नंबर अठरा, घरातील ताणतणाव भांडण दूर करण्यासाठी मिठाचे उपाय. आपल्या घरामध्ये एका ठिकाणी मिठाची वाटी ठेवा. ज्या खोलीत सतत भांडण होते तिथे मिठाची वाटी ठेवल्यास तणाव कमी होतो. नंबर एकोणीस, मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मीठ ठेवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या खोलीत मिठाच्या छोट्या वाट्या ठेवल्यास अभ्यासात लक्ष केंद्रित होते. नंबर वीस, मिठाचा उप उपयोग केवळ चव वाढवण्यासाठीच नसून वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रानुसार अनेक समस्यांचे निवारण करण्यासाठी केला जातो. नंबर एकवीस, धनवृद्धीसाठी मिठाचे उपाय. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवा. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकते आणि अनावश्यक खर्च कमी होतो. सोन्या चांदीच्या दागिन्यांसोबत मीठ ठेवा. ज्या ठिकाणी दागिने ठेवले आहेत तिथे छोट्या वाटीत मीठ ठेवल्यास संपत्तीवर दृष्टी लागत नाही. नंबर बावीस, मीठ आणि पाच रुपयांच्या कॉईन एका लाल कपड्यात गुंडाळून ठेवा. हे पाकिटात ठेवा किंवा तिजोरी ठेवल्यास पैशांची आवक वाढते. नंबर तेवीस, व्यापार वृद्धीसाठी मिठाचे पाकिट दुकानात ठेवा. व्यवसायाच्या गल्ल्यात लाल मीठ लाल कपड्यात मीठ ठेवल्यास ग्राहक आकर्षित होतात. नंबर चोवीस, मीठ आणि गूळ एकत्र ठेवा. मीठ आणि गूळ तिजोरीत एकत्र ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी देखील मिठाचे हे उपाय केले जातात. नंबर पंचवीस, बेडच्या खाली मिठाची वाटी ठेवा. यामुळे रात्री शांत झोप लागते आणि मानसिक तणाव दूर होतो. नंबर सव्वीस, मिठाची वाटी जेवणाच्या खोलीत ठेवल्यास घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोपा वाढतो. नंबर सत्तावीस, पती पत्नीमधील वाद दूर करण्यासाठी मिठाचा उपाय. शयनगृहाच्या एका कोपऱ्यात मिठाची वाटी ठेवल्यास दाम्पत्य जीवन आनंदी होते. नोकरीत प्रगती करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या टेबलावर मिठाची छोटी वाटी ठेवा. नंबर अठ्ठावीस, मित्र आणि नातेवाईकांमध्ये चांगले संबंध शिकवण्यासाठी मिठाचे मिठाचा उपाय. घरात मिठाच्या आणि लवंगाच्या पाण्याची नियमित फवारणी केल्यास वादविवाद कमी होतो. सकारात्मक ऊर्जेसाठी मिठाचा उपाय खूप उपयोगी होतो. नंबर एकोणतीस, नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी मिठाचे उपाय. लाल कपड्यात मीठ बांधून त्याची काठोडी तयार करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून घ्या. त्यामुळे तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणार नाही. नंबर एकोणतीस, स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये, त्यामुळे दरिद्रता येते असे देखील म्हटले जाते. कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये, तसेच मीठ कोणाच्या हातावर देखील देऊ नये. नंबर तीस, रोज झोपण्याआधी मिठाच्या पाण्याने पाय धुवावे. शरीरावर जमा झालेले नकारात्मक एनर्जी दूर होते. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मिठाची वाटी ठेवा, यामुळे त्यांची एकाग्रता वाढते आणि चांगले गुण मिळतात. मिठासोबत कापूर आणि लवंग जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.